मी अरुण सदाशिव भोसले, रियांश कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार काम करत आहे, बारामती फलटण वडूज इथून. तर हे सर आहेत मोहनराव पाटोळे सर, शिक्षक आहेत रिटायर. त्यांना शुगर होती. मी 2 महिन्यापूर्वी त्यांना आर्थुजी कॅप्सूल दिले, पॉवर बुस्टर आणि डायबोजी शुगरसाठी ह्यांना दिलेलं होतं. तर सरांच्या तोंडून ऐकून घेऊ की त्यांना किती फरक पडला आहे. सर, सांगा तुमचं.
माझे नाव श्री मोहन बबन पाटोळे, राहणार मांडवे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. या औषधाच्या अगोदर मी साधारणतः 2003 सालापासून मला शुगरचा त्रास आहे. तर मी सातारच्या रेवले डॉक्टरकडं ट्रीटमेंट घेत होतो. हे औषध घ्यायच्या अगोदर माझ्याकडे साखर 250, 300, 400पर्यंतसुद्धा जात होती, कमीच होत नव्हती. परंतु आता हे औषध एक 2-2.5 महिने मी या ठिकाणी घेतलेलं आहे आणि ह्याचा चांगला रिझल्ट येतोय. म्हणजे एक 15 दिवसात मी साखर चेक केलेली आहे, तर अनुशापोटीची माझी साखर 71 झालेली आहे आणि जेवणानंतर 120 आहे. त्यामुळं डॉक्टरने आता मला दिलेल्या गोळ्या ज्या आहेत त्या कमी करून दिलेल्या आहेत आणि एक 15-20 दिवसात माझ्या पूर्ण गोळ्या बंद होणार आहेत. त्यामुळं लोकांनी या औषधाचा वापर करावा. कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही, आयुर्वेदिक औषध आहे आणि याचं 90 दिवस घेतल्यानंतर पूर्ण असा रिझल्ट येतो आहे. हा मला आलेला आहे, म्हणून सर्वांनी या ठिकाणी या औषधाचा वापर करावा अशी मी सर्वांना कंपनीच्या तर्फे नम्र विनंती करत आहे.
आता ही काळाची गरज आहे, लोकांनी घेतलं पाहिजे का नाही घेतलं पाहिजे?
लोकांनी हे औषध घेणं अतिशय काळाची गरज आहे, कारण टॅबलेटमुळं साईड इफेक्ट होतोय आणि ह्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आणि ह्याचा 100% रिझल्ट आहे आणि मला आलेला आहे. तरी सर्वांनी ह्या औषधाचा वापर करावा असं सर्वांना विनंती करतो.
हर हर रियांश, घर घर रियांश. ओके.